कुंडई इथल्या औद्योगिक वसाहतीजवळील रस्त्यावर तब्बल 5 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात 3 दुचाक्या आणि एका व्हॅनचं नुकसान झालं असून एक तरुणी गंभीर जखमी झाली आहे. या घटनेनंतर रुग्णवाहिका येण्यास उशीर झाल्यानं उपस्थितांनी जखमी तरुणीला खाजगी वाहनातून रुग्णालयात दाखल केलं. एकंदरीत प्रकारामुळे स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला आणि त्यांनी वाहतूक पोलिसांना गंभीर इशारा दिलाय. पणजी ते फोंडा या दरम्यानच्या मुख्य मार्गावरील कुंडई गावाजवळचा बगलमार्ग सध्या बंद करण्यात आला आहे. या बगलमार्गाचं काम गेल्या कित्येक महिन्यांपासून संथ गतीनं चालू आहे. त्यामुळं मोठी वाहनं कुंडई गावातील अरुंद रस्त्यावरून पणजीच्या दिशेनं जात असतात. याच अरुंद रस्त्यावर चुकीच्या मार्गानं आलेल्या एका अवजड ट्रकनं पहिल्यांदा एका व्हॅनला धडक दिली. त्यानंतर 3 दुचाक्यांना या व्हॅनची धडक बसली. याचा परिणाम म्हणजे एका दुचाकीवरील तरुणीच्या पायाला गंभीर जखम झाली. घटनेनंतर उपस्थितांनी रुग्णवाहिकेला पाचारण केलं, मात्र अर्धा तास उलटला तरी रुग्णवाहिका आलीच नाही. त्यामुळे त्या तरुणीला खाजगी वाहनातून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान या भागातील मुख्य बगल रस्त्याचं काम गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू आहे. त्यामुळं फोंड्यावरून पणजीच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना कुंडई गावाजवळील अरुंद रस्त्यावरून वळवण्यात आलंय. शिवाय अवजड वाहनांना या भागातून प्रवेश बंद करण्यात आला आहे. तरी देखील इथून ट्रक जात असतात. याचा परिणाम म्हणजे इथं वारंवार अपघात घडत आहेत. यावर वाहतूक खात्यानं त्वरित तोडगा काढावा, अन्यथा रस्ता रोको आंदोलन केलं जाईल असा गंभीर इशारा इथल्या नागरिकांनी दिला आहे.
आमकां 24 आवर्स हांगा 2 ट्राफीक जाय, वयले सायडीक, सकले सायडीक नाका. जेन्ना 2 आमकां कंटिन्यू आमकां रिस्पॉन्स दितलो PI तेन्ना आमी हाका काडटले, नाजाल्यार आमी फाल्यां कंप्लीट हांगा बंद दवरतले. खंयचे एक स्कुटर तो वचपाना सगळे सायडीच्यान, कंप्लीट रोड आमी ब्लॉक करतले, व्हडले व्हडले बोल्डर घालून.
आनी तुमी फाटीं बंद केल्लो.
आमी बंद करून तीन दीस कंटिन्यू हो रोड बंद केल्लो. तेजे नंतर तेणें काम चालू केलें आनी 8 दिसान चालू करता म्हणून काम मागीर तेणें 8 दीस केलें, अर्दो काम केलें, पूण आतां तें अर्दें तशें उरलां. आतां एक्चुअली दोन गाडयो सोडू येता थंय सारकें करून, पूण तें कित्याक करिना आमी नकळो.
पूण आमी पळयता जेन्ना एक्सिडंट जाता तेन्ना फक्त 2 दीस वयर काम चालू जाता आनी मागीर ते बंद जाता. सो फॉलोअप जायना काय म्हणून.
फॉलोअप जायना, सरकाराचें काम न्ही तें, सरकारान करपाक जाय न्ही. तुमी नाका आशिल्ले ते पण मंत्री येता तेंच्या खातीर तुमी ट्राफिकान 5-5 वरां दवरता, उंतावे दवरता. कोण तुमी सेंट्रल एक मिनिस्टर येयल्यार तांकां तुमी घाम काडटा रस्त्यार दवरून, कोण तुमचे ते कित्याक धाडटा तांकां? इतले ताका 4-4 5-5 वर दवरता. कोण वयल्यान देंवलो काय कितें ब्रह्मदेव? आमी तुमच्या मुखार तुमकां आमकां तो कळत जायत, आमी तेजे शेण न्ही थापटे मारपाक तो फाटीं ना. तुमी अशें सगळे आमचे पुलिसांक यूज करता ते चोर तुमी. कोण तुमचे मिनिस्टर येता अशें पळोवपाक? आनी आमचें अशें येता कोण येना. आतां अर्द वर जालें आमी हे एम्बुलन्स आपयली, नो रिस्पॉन्स, कांयच ना, परत आन्सर सुद्दां ना.
कोणाच्या जगपाच्या लोकांनी? त्या पेक्षा आमी रस्तोच बंद करता. चल, तुमी खंयच्यान हाडटा धाडा, कंप्लीट बंद करून दवरता.
गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.